मला एवढं म्हणायचं, त्यांना काय बोलायचं ते बोलून द्या, त्यांची संस्कृती ती आहे. मला मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाही, मी त्यांना उत्तर द्यायला बांधील नाही. फक्त लोकांच्या मध्ये संभ्रम पसरवण्याचा जो काल प्रयत्न त्यांनी केला त्यासाठी मी त्यांना आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, माझ्या वडिलांच्या बिलाच्या बाबतीत तुम्ही जो माझ्यावर आक्षेप घेतलाय किंवा आरोप केलेला आहे तो आरोप आपण सिद्ध करावा. मी माझ्या आमदारकीच्या पुढच्या राहिलेल्या दिवसाचा राजीनामा देतो आणि मला राजकीय संन्यास देतो. आणि जर हे खरं नसेल तर तुम्ही त्या आई अंबाबाईची शपथ खाऊन सांगा की तुम्ही संन्यास घेणार नाही का, तर मला नाही वाटत मी यांना बांधलेलं आहे. कारण जनतेनं झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्यावर एवढ्या खालच्या दर्जाचे यांनी आरोप केले तर मतदारांनी हे आरोप झिडकारून मला तीस हजार मतांनी निवडून दिले. तब्बल तीस हजार मतांनी शहरामधून तीस हजार मतांना निवडून जाणारा मी पहिला कार्यकर्ता आहे. शहरामधून तिसऱ्यांदा विधानसभेत निवडून जाणारा मी पहिला कार्यकर्ता आहे. शहरातून एकदा निवडणूक हरल्यावर परत एकदा निवडून जाणारा मी कार्यकर्ता आहे. म्हणजे तीन या ठिकाणी माझे हे झाले की लोकांनी मला स्वीकारलं. मी सन्माननीय एमडी जे आहेत गायकवाड त्यांना सांगितलं की माझ्या शहराला एक रिंग रोड द्या की जेणेकरून शहराची कनेक्टिव्हिटी त्यांची वाढेल आणि शहराचा देखील विकास होईल, त्या प्राधान्याने त्यामुळे जिल्ह्याचा देखील विकास होईल. ही माझी मागणी आहे, मी आज देखील सांगतो. कारण आज महापालिका ड वर्ग आहे, या ठिकाणी आर्थिक परिस्थिती आपली बरोबर नाही. असं असताना आपण रिंग रोड करू शकणार आहे का? रिंग रोड जर पूर्ण करायचं म्हटलं तर त्याला दोन हजार कोटी रुपये खर्च आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये एक टक्का आपल्याला किंवा दोन टक्के पैसे द्यावे लागतात. म्हणून मी त्यांना विनंती देखील केली आहे की शहराला रिंग रोड दिला पाहिजे आणि तो त्यांनी मान्य देखील केलेला आहे. हे हा माझा स्वार्थ आहे. पण राजू शेट्टीने आजपर्यंत काय केलं? राजू शेट्टींनी लोकांची डोकी भडकवण्याचं काम केलं. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला आंदोलन करून लोकांना न्याय द्यायचं शिकवलं आणि मी आंदोलन करून कशा पद्धतीने न्याय दिला हे आपण देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला माहित आहे. टोलचं आंदोलन असेल, एलबीटी टोलचं आंदोलन म्हणजे हे मला वाटतं जगाला आपण उदाहरण दिलं. एलबीटीचं आंदोलन, एलबीटी संपूर्ण महाराष्ट्राला आपण त्या ठिकाणी न्याय दिला. असे अनेक आंदोलन महामंडळ तालीम संस्थांसाठी अंगावर विनयभंगासारखे गुन्हे केले. घरफळा असेल, पाणी पुरवठा असेल, रिक्षावाले असतील, फेरीवाले असतील, सर्वांसाठी काम करणारा मी कार्यकर्ता, त्यांना न्याय देणारा मी कार्यकर्ता.